बघा, 8 रुमाल आणि 6 टॉवेल यांची किंमत 172 रुपये, तसेच 6 रुमाल आणि 8 टॉवेल यांची किंमत 192 रुपये, तर 1 रुमाल आणि 1 टॉवेल यांची प्रत्येकी किंमत किती असा प्रश्न. या प्रश्नाचं स्पष्टीकरण द्या सर. मित्रांनो लक्ष द्या, इथं रुमाल यक्स आणि टॉवेल वाय समजू. रुमालसाठी चलपद यक्स आणि टॉवेलसाठी चलपद वाय. आता गणितातलं हे वर्णन, 8 रुमाल आणि 6 टॉवेल यांची किंमत 172 रुपये. याचा अर्थ हे समीकरणबद्ध कसं, तर 8x अधिक 6y बराबर 172 हे झालं समीकरण 1. या गणितातल्या विधानाला आपण समीकरणबद्ध केलं. आता दुसरं विधान, 6 रुमाल आणि 8 टॉवेल यांची किंमत 192, म्हणजे रुमालासाठी x, 6x, टॉवेलसाठी y, इथं 8 टॉवेल आहेत म्हणून 8y यांची किंमत 192. लेकरांनो हे समीकरण 2. गणिताची जादू बघा, करायचं काय बघा. या समीकरण 1 इथं लिहितो मी, समीकरण 1 व समीकरण 2 ला 2 ने भागा. ओके, भागा. समीकरण 1 ला 2 ने आणि समीकरण 2 ला सुद्धा 2 न भागायचं. 1 ला भागू प्रथमतः, 8x जागी येणार 4x अधिक स्वरूपात 6yच्या जागी येतील 3y बराबर हा भाग द्या बे आठी 16. या समीकरण 1 ला आपण 2 न भागत आहोत, बे आठी 16 आणि बे सख 12, म्हणजे हे समीकरण 3 तयार झालं. या समीकरण 1 ला 2 न भागितलं. आता गणित म्हणते समीकरण 2 ला सुद्धा 2 न भागा. आता बघा, या समीकरण 2 ला 2 न आपण भागत आहोत, म्हणजे इथे येतील 3x अधिक इथे येतील 4y आणि हा भाग बे नम 18 आणि बे सख 12, हे समीकरण 4 आपल्याला मिळालं. आता लक्षात घ्या, आता लेकरांनो समीकरण 3 ला 3 ने व समीकरण 4 ला 4 ने गुणा ओके, अशा पद्धतीच्या काही टिप्स ध्यानात ठेवा. गणितमध्ये समीकरण 3ला 3 न गुणायचं. या समीकरण 3ला 3 न गुणू. 3 चूक 12x अधिक 3 3 9y बराबर 3 गुणिला 86 म्हणजे 3 सख 18 1 3 8 24 आणि 1 25. हे समीकरण आता हे 5 नवीन समीकरण तयार व्हायला लागले, बना लागले, त्यांना नवीन नंबर द्या. हे समीकरण 5 बनलं. आता या समीकरण 4ला इथं सूत्र सांगते 4 न गुणा म्हणजे 4 3 12x. लक्षात आलं ना? ह्या समीकरणाला अर्थात समीकरण 4ला 4 न गुणायचं म्हणजे 4 3 12x अधिक 4 चूक 16y बराबर 96 गुणिला 4, 4 सक 24, 2 4 9 36 आणि 2 38. हे समीकरण 6 तयार झालं. लेकरांनो लक्ष द्या. विविध स्पर्धा परीक्षा देणारे विद्यार्थी मला प्रश्न विचारतात म्हणून हा अट्टहास. मला असं वाटते हेच प्रश्न इतरही अनेकांना पडले असावेत म्हणून हे प्रश्न अपलोड किंवा सार्वजनिक करण्याचा अट्टहास. लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, ऐशी कळवळ्याची जाती करी लाभावीन प्रीती. आता लेकरांनो समीकरण 6, समीकरण 6 मधून समीकरण 5 वजा करा. ह्यो एवढा अट्टहास कशासाठी, तर याच्यातलं हे एक पद आपल्याला इक्वल करायचं, सारखं करायचं म्हणून या तुमच्या एक्स आणि वायच्या किमती काढण्यासाठी याच्यातलं हे एक पद इथं जसे 12x 12x सारखे झाले, एक पद सारखं करण्यासाठी हा एवढा मोठा अट्टहास. समीकरण 1 2ला 2 भागा, समीकरण 3ला 3ने, 4ला 4ने गुणा, मग त्यातून समीकरण 5 आणि समीकरण 6 हे दोन समीकरणं निर्माण झाले. आता पुढं इथं हे समीकरण सारखे झाले म्हणून आता समीकरण 6 मधून समीकरण 5 वजा करा. समीकरण 6 इथं मांडतो, 12x अधिक 16y बराबर 384 हे समीकरण 6. याच्यामधून समीकरण 5 वजा करायचं म्हणजे 12x अधिक 9y बराबर 258 हे समीकरण 5. याची करायची वजाबाकी म्हणजे इथं वजा चिन्ह, इथं वजा चिन्ह आणि इथं सुद्धा वजा चिन्ह. 12x 12x कटले का तर एक संख्या अधिक एक संख्या वजा असते, त्यावेळेस दोन्ही संख्यांचा लोप, उत्तर 0. आता या 16y मधून 9y गेले, 9 आणि 7 16 होतात, म्हणजे 7y बराबर ही वजाबाकी करा, 42 आणि 84 126 हे उत्तर. आता लेकरांनो वायला एकटं करतो, 126 कडे जाताना हे 7 आता भागीला वाय बराबर 7 1 7, उरले 5 झाले 56, 7 8 56. वाय बराबर 18 आलं म्हणजे याचा अर्थ टावेलची किंमत मिळाली 18 रुपये. ओके, टावेलची किंमत आम्हाला मिळाली 18 रुपये. पण या पर्यायात सुद्धा 18, इथं सुद्धा 18 आहे. आपल्याला एक्सची किंमत काढायची म्हणून लेकरांनो लक्ष द्या. समीकरण 1 मध्ये आल्या वायची किंमत टाका. वाटल्यास इथं लिहून देतो, समीकरण 1 मध्ये आल्या वायची किंमत टाका. बघा, समीकरण 1 आहे 8x अधिक 6y बराबर 172. 8x अधिक 6, वायची किंमत आली लेकरांनो 18, वायच्या ठिकाणी ती टाका. वाय 6 सोबत गुणीला आहेत म्हणून 6 गुणीला 18. ओके, समोर 172. 8x हा गुणाकार करा, 18 सक 108 बराबर 172. लेकरांनो लक्ष द्या, 172. 8x बराबर 172 कडे जाताना हे 108 वजा स्वरूपात मांडावे लागतात सर. ओके, म्हणजे आता 8x बराबर 172 वजा 108 ही वजाबाकी करा. 8x बराबर 64, एक्सला एकटं करा, हे 8 आता भागीला आणि हा भाग 8 न जातो म्हणजे 8 रुपये ही एक्सची किंमत आली. लक्षात यायला तुमच्या, या एक्सची किंमत आली 8 रुपये. प्रश्नामध्ये एक रुमाल आणि एक टावेल यांची प्रत्येकी किंमत विचारली. मित्रांनो, रुमाल 8 रुपये आणि टावेल 18 रुपये हे उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.